नमस्कार मंडळी, साजूक तूप बनवण्यासाठी मी इथे पंधरा दिवस साठवलेली साय घेतलेली आहे. साय अगोदर आपण फ्रीजमधून तीन ते चार तासासाठी बाहेर काढून ठेवलेली होती. उन्हाळा असेल तर थंड पाणी आणि हिवाळा आणि पावसाळा असेल तर नॉर्मल पाणी घालून ते मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपलं लोणी किती छान निघालेलं आहे ते. ते आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये टा घालून घेऊन त्यामध्ये थंड पाणी टाकून ते धुवून घ्यायचं आणि इथे गॅसवरती कडायला ठेवलेलं आहे. ता साजूक तूप बनवलेल्या दिवशी मी जोड गव्हाची खीर मी आवडीने बनवत असते, कारण ताजं तूप आणि जोड गव्हाची फी खीर मला फार आवडते. खीर बनवण्यासाठी मी इथे जोडगहू, खोबरे आणि खसखस कुकरमध्ये पाणी घालून मीडियम गॅसवरती दहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. ते आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये गूळ, वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. खीर आपली तयार झालेली आहे आणि इथे तूपही आपलं रेडी आहे. ते आता आपण एका डब्यामध्ये गाळून घेणार आहोत. तूप आपलं किती छान दिसत आहे बघा. आपली खीरही इथं तयार झालेली आहे. खिरीचा रंग आणि टेक्स्चर किती छान आलेला आहे. अशा प्रकारे आपली दोन प्रकारची रेसिपी इथे तयार आणि खीर खूप छान लागते. खीर थंड झाली की तुम्ही त्यात गरम दूध टाकून ही खाऊ शकता. दुधासोबत.